Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण पुष्कर या गावाचा व्लॉग बनवणार आहोत. तर चला, अजमेरवरून आम्ही निघालो होतो पुष्करसाठी. आणि बघा, अशा मस्त दऱ्याखोऱ्या होत्या, खूप निसर्गरम्य वातावरण होतं.
ते दर्शन केलं सगळ्यांचे.
आणि तुम्ही इथे बघू शकता, महाराणा प्रताप यांचं स्मारक तुम्हाला दिसत असेल. इथे पण छान गार्डन सारखं असं काहीतरी होतं.
तू व्हिडिओ कर, मी इथे बसते उघडायला.
पप्पासोबत बोलत नाही आहे. काय झालं बाबी? मी काय केलं मग तुला? बापरे, कम गुस्सान पाहून राहील ते. काय केलं मी तुला?
तुम्ही घेतलं नाही ना पप्पा.
मी काय म्हटलं तिथू तुला? नाही बोलत माझ्यासोबत तू.
आणि बघा, इथून असा हा वळणा वळणाचा घाटाचा रस्ता होता. हा खूप डेंजर रस्ता होता. आणि वाटेतच असं आम्हाला हरिण दिसले.
मागच्या वेळेस 2 घंटे होतो आम्ही इथं. इथं.
स्नो पहिल्यांदा, दुसऱ्यांदा हरिण बघते. इकडे बघा.
ओ दादा, तिकडे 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 करा, तिकडे फेका फेका ना. अरे इकडे इकडे फेका.
हरणं बघत आहे.
ओ मोबाईल आतमध्ये करा ना.
तू बघ वर.
आणि इथे आम्ही पुष्करमध्ये पोहोचलो होतो. इथे सगळ्यात जास्त फॉरेनर्स वगैरे येतात, त्याच्यामुळे इथले कपडे, इथल्या वस्तू सगळ्या एक्सपेन्सिव्ह तर असतात, पण खूप महागड्या असतात. तर आता चाललो आपण मंदिरामध्ये. आणि बिचारी स्नो अशी बघा झोपली आहे.
मोबाईल पाहिजे आज. माझा व्हिडिओ काढून घ्या लागेल काढता मग. आदमी खूप आला पाहिजे.
तर बघा, हे आहे ब्रह्माजीचं मंदिर. इथे आम्ही लाईन लावली होती दर्शनासाठी.
बंद करून घेशील लवकर.
तर बघा, ब्रह्माजीला सृष्टीचे रचयिता मानले जाते.
लक्ष
भारतात ब्रह्माजीचे फक्त एकच मंदिर स्थित आहे, जे राजस्थानच्या पुष्कर शहरात आहे. तर मला माहीत आहे तेवढंच सांगते की ब्रह्माजीचे का एकच मंदिर आहे म्हणून. आपल्या देशात विष्णूजी आणि शिवजीचे खूप सारे मंदिर आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की पूर्ण भारतात ब्रह्माजीचं एकच मंदिर का आहे? एकेवेळी यज्ञामध्ये ब्रह्माजीची पत्नीचं असणं अत्यंत जरुरी होतं आणि शुभ मुहूर्त निघून जाण्याची वेळ झाली होती. यामुळे ब्रह्माजींनी त्याचवेळी एका सुंदर स्त्रीसोबत लग्न केलं आणि तिच्यासोबतच यज्ञ पार पाडलं. पण जेव्हा ही गोष्ट सावित्रीला माहिती पडली तर तिने नाराज होऊन ब्रह्माजीला शाप दिला की ज्याने सृष्टीची रचना केली, पूर्ण सृष्टीवर त्याची कुणीच पूजा करणार नाही म्हणून. म्हणून पुष्करला सोडून पूर्ण विश्वात ब्रह्ममंदिर कुठेच राहणार नाही असं तिने शाप दिला होता. म्हणूनच पुष्करमध्येच एकमेव मंदिर आहे. आणि हे तिथलंच घाट आहे. तिथे खूप छान मासे होते. तिथे मी पाय टाकला तर तो मासा मला डसला पायाला. इथून भरपूर लोक गंगाजल म्हणून हे पाणी नेतात. भरपूर जण इथे आंघोळही करतात. गंगाजल म्हणून आणि आंघोळ करण्यासाठी म्हणून हे पाणी खूप दूषित आहे, बिलकुल चांगलं नाही. ह्या पाण्यात आंघोळ केल्यानंतरही खूप रोगराई होऊ शकते. यांना फॉरेनरसोबत फोटो काढायचे होते. स्नो झोपली होती आणि बघा, आम्हाला टी शर्टवर फोटो प्रिंट करायची होती, म्हणून आम्ही इथे हे करत होतो. आणि फायनली आमचा टी शर्टवर फोटो प्रिंट झाला.
फोटो पे डिपेंड होता है, जितना फोटो अच्छा रहेगा.
सगळं टाक ना त्यात.
दुरुस्त होऊन जाईल तब्येत.
घ्या मग.
इथे छान आम्ही जेवण वगैरे केलं, खूप मनासारखं जेवण मिळालं आणि इथून आम्ही छोटा राजस्थानसाठी निघालो. ए, पण हे आले पाहिजे हा व्हिडिओ. सेव्ह राहते ना.
हो.
तुझी बॅग दे.
अच्छे से रिटायर कर दो इनको.
ये जो ब्रेकर वेकर आते हैं ना, गड्ढे वड्ढे, वो थोड़ा संभाल लेना बस.
मजा कैसी आएगी तुमको? आठ जन नहीं.
पानी का बोतल.
इथे बघा, इथूनच वाळवंटी प्रदेश सुरू होतो आणि हे जे दादा होते गाडीवाले, इतके छान गाडी चालवत होते आणि इतकी मज्जा येत होती की मी ही गाडी आणि ही मज्जा कधीच विसरू शकणार नाही. इथे घोडे, उंट असं याची सवारी वगैरे होत होती, तर आम्ही छान मस्त एन्जॉय केला. आणि इथून बघा आमचा राजा कसा येत आहे. इथे आम्ही उंटावर बसलो होतो आणि बघा, स्नो रडत होती, त्याच्यामुळे मी तिला शांत करत होते.
यहीं से लाने ये पेड़ के पास से.
आणि ही बघा माझी छोटी बहीण कशी वेडवाकडं तोंड करत होती. करण अर्जुन मूवीमध्ये जो दुर्जन सिंग होता त्याची ही हवेली आहे. ही बघा, इथे जायची अनुमती नव्हती, त्याच्यामुळे आम्ही काही गेलो नाही, पण इथूनच बघा. आणि हे बघा, आम्ही उंटाची अशी सवारी केली होती. आणि मी इथे छान ड्रेस घातला होता, तसंच माझ्या बहिणीने ड्रेस घातला होता राजस्थानी. आणि असं छान एक दोन ठुमके लावले. तर हे ड्रेसला खूप म्हणजे खूप महाग आहे ड्रेस वगैरे इथले, त्याच्यामुळे तुम्ही हवा महलला जाल तिथे तुम्हाला खूप स्वस्त स्वस्त सगळं काही मिळेल. फोटो वगैरे काढून, इथे फोटो वगैरे काढून काही देत नव्हते, फक्त कॉस्ट्यूमचेच 300, 400, 600 असे पैसे घेत होते. त्याच्यामुळे इथे न घालता तिथे घाला. आणि इथे ही जी खाली जागा तुम्हाला दिसत आहे, इथे लाखो लोक पशु मेला भरते तेव्हा उंट आणि घोडे घेऊन येतात, असं आमचा ड्रायव्हर सांगत होता.
आणि करण अर्जुनमधलं जे काही मूवीमधलं मंदिर होतं, ते मंदिर ह्या टेकडीवर आहे. इथे जाण्यासाठी रोपवे वगैरे आहे. आणि इथे आम्ही असे छान काही फोटो क्लिक. आपल्या फॅमिलीसोबत जाण्याची मजाच काही वेगळी असते फिरायला. आम्ही आमच्या सगळ्या फॅमिलीसोबत गेलो, खूप छान मज्जा आली, खूप एन्जॉय केलं. आणि फिरायला गेल्यानंतर कुठलीच लाज आणि हे असं काही करू नका. छान मस्त सगळं एन्जॉय करा, नाचा कुदा. आणि हे बघा, गौरव घोड्यावरून येत होते.
हाँ भैया, मेरे पास में नहीं आईफोन. घोड़ों पे इधर तो हमारे यहाँ पर भी बैठ जाते हैं, लेकिन इधर का डेजर्ट का जो बैकग्राउंड का मजा है वो यहाँ पर नहीं होता है ना.
आमच्या गोष्टम त्या घोडेवाल्यासोबत असे डिस्कस करत होते बघा.
है कि नहीं?
सेल्फी घे सगळ्याची.
यहाँ पर नहीं क्या वो हवेली वाला पिक्चर नहीं क्या, करण अर्जुन?
बहुत दूर दूर तक पेड़ नहीं रहता यहाँ पे.
करण अर्जुन की शूटिंग भी इधर हुई.
तसंच इथे दियाबाती सिरियल जी आहे तिची शूटिंग झाली, पण ॲक्च्युली आमच्या काही लक्षात राहिलं नाही आणि आम्हाला ड्रायव्हरने काही दाखवलं नाही, पण इथे आहे.
अच्छा, ही आहे का?
हो, ते घंटिया मंदिर वालं.
हा हा, मंदिर मंदिर घंटीवाला. मेरे करण अर्जुन आएंगे.
अच्छा, हे होय का ते?
ए, तिथे उलन खटोला आहे.
भवानी कोणतं मंदिर आहे ते? महाकालीचं.
तिथे उलन खटोला आहे.
दुर्जन सिंग.
बंगला भी नहीं तो बाड़ा भी है ना.
हो का?
हा, दोघ्या बी, दोघ्या बी, दोघ्या बी, दोघांचे बी नाचा. हा, दोघ्या बी नाचा. जा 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 लवकर पटकन. पहिले तर डान्सिंग खतम होऊन जाईल. हा.
आणि बघा, आम्ही असे मग कपल फोटो वगैरे क्लिक केले. ते हे जे फोटो सिलेक्ट केले ते फोटो आहे हे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आम्ही कसे दिसत होतो आणि कसं वाटलं आजचा हा व्लॉग, नक्की सांगा आणि बघत राहा.
ये कमाई बोलने से लिए टेंशन बहुत है.
मम्मी कुठे गेली? अरे, गायब झाले रे दोघी जणी.
पुलिस का टेंशन है, सभी टेंशन.
दोघी जणी गायब झाले. कुठे चाललो आपण?
सलवार शरीफ.
हम्म.
फोटो काढ.
हरपली होती तू तर.
हरपली.
इथे आम्ही पोहोचलो होतो दर्गामध्ये आणि इथे चढवायसाठी आम्ही चद्दर वगैरे घेतली होती. आणि आमचं हे स्नो बाळ बघा, खूप एन्जॉय करत होता. आणि इथे आम्ही आता हातपाय वगैरे धुतले, आतमध्ये जायचं होतं म्हणून. आणि अजमेर शरीफ जे आहे, जिथे गरीब नवाज सरकार यांचे जे दर्गा आहे आणि हे सलवार शरीफ इथे जे गरीब नवाज सरकार आहे त्यांच्या मुलाची दर्गा आहे.
इथं डायरेक्शन आणलं की.
आणि या स्नोई मॅडमच्या मस्त्या इथे झाल्या सुरू. इकडे जात होती, तिकडे जात होती, सगळ्यांना आशीर्वाद देत होती आणि खूप मस्त्या करत होती. आणि इथे आमची जियारत वगैरे करून झाली होती, म्हणून आम्ही सगळ्यांनी म्हटलं चला थोडा वेळ इथे शांततेत बसू, म्हणून ही अशी मस्ती करत होती.
बरोबर रस्ते काढते ते स्वतःचे.
इथे पण असं तळं काय होतं तर माहीत नाही, पण इथे बघा किती सारे मासे होते. आणि कुठेही गेलो आणि फोटो क्लिक केले नाही असं कधी झालं नाही, तर आम्ही छान फोटो वगैरे क्लिक केले. आणि इथे मामाची दर्गा होती, तिथेही आम्ही भेट दिली. आणि आम्ही सारखं सारखं रोज रोज उन्हात फिरून बघा कसं काळं काळं दिसत होतो.
अरे काय करून ठेवलं दुसरे.
आणि स्नो नवीन नवीन चालायला शिकली तर बघा कुठेच म्हणत होती मला हात पकडू नका, काही नका, मला एकटीला चालू द्या, आणि अशी एकटीच चालत होती.
चल.
पकड, पकड त्याला, पकड, पकड, पकड त्याला, पकड, पकड, पकड त्याला, पकड. पिल्लू, पकड. धाव, धाव त्याच्याकडे, धाव, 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 धाव.
पाहिजा, पाहिजा.
धाव, धाव. ए, ए, इकडे. पकड, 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 पकड.
पडन, पडन. मारणं नाही.
पकड तिला, पकड तू, तू पकड तिला.
राहू दे, राहू दे.
पकड.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा व्लॉग कसा वाटला. हा तारागडचा व्हिडिओ आहे आणि स्नो बघा इथे किती मस्त करत आहे. हा व्लॉगमध्ये टाकायचं विसरली होती म्हणून पुन्हा टाकला. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहत राहा.